युवा नेते अब्दुल भैया आज यांचे आपण जाणून घ्यावं त्यांची की शेवगावच्या विकासासाठी काय भूमिका आहे म्हणून.
खऱ्या अर्थानं शिवशाहू फुले आंबेडकर विचारांचा वारसा असणारा आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सन्माननीय अजितदादांच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काम करत असताना सर्वसमावेशक, सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जाऊन त्या ठिकाणी महाराष्ट्राला मुख्य प्रवाहात आणण्याचं काम खऱ्या अर्थानं कोणी केलं असेल तर ते सन्माननीय आपले यशवंतराव चव्हाण साहेब असतील किंवा त्यावेळेचे जे विचारधारेला जपणारे नेते असतील, त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून सन्मान्य अजितदादा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व जाती धर्माला घेऊन बरोबर जाऊन त्या ठिकाणी पुढे काम करत आहेत. त्याचा एक आदर्श आपण बघितलं की आज शेवगाव नगर परिषदेच्या इलेक्शनमध्ये जवळजवळ 5 मुस्लिम उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने घड्याळ या चिन्हावर दिलेले आहे. सन्माननीय तालुक्याचे आपले माजी आमदार चंद्रशेखर घुले पाटील तसेच नरेंद्र पाटील घुले आणि क्षितिज भैया घुले पाटील यांच्या नेतृत्वामध्ये अतिशय चांगल्या अशा वातावरणात हे सर्व उमेदवार समाजात फिरताना दिसत आहेत. अतिशय चांगलं वातावरण सगळ्यांना दिसतं या ठिकाणी आणि 100% राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा या निवडणुकीमध्ये शेवगाव नगर परिषदेवर फडकल्याशिवाय राहणार नाही असं आमचं ठामपणे त्या ठिकाणी मत आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर लोकनेते सन्माननीय मारुतीरावजी घुले पाटील साहेबांचा वारसा लाभलेलं घुले कुटुंब आहे. नेहमीच त्यांनी जातीय सलोखा कसा टिकवण्यात येईल किंवा त्या ठिकाणी लोकांमध्ये जाऊन गोरगरिबांची त्या ठिकाणी मदत करण्याचं त्यांनी नेहमीच काम केलेलं आहे. त्यामुळं त्यांच्या नावावरती हा पॅनल आहे. त्याचबरोबर आपल्या शहराचे जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत, आपल्या भगिनी विद्याताई अरुण पाटील लांडे, त्यांचे संपूर्ण कुटुंब नेहमीच गोरगरीब लोकांसाठी पुढे येत असतं. अरुण पाटलांच्या बाबतीत बोलायचं म्हणलं तर मी आता फिरत असताना 2-3 अशा भागात गेलो की ज्या ठिकाणी रोड नव्हता, पाणी नव्हतं, बऱ्याचशा अडचणी ते लोक सांगत होते. ते म्हणाले की ज्यावेळेस अरुण पाटलांकडे सत्ता होती 2.5 वर्षापूर्वी, तर त्यावेळेस सगळं आम्हाला व्यवस्थित भेटायचं, आमच्या सुखदुःखात ते त्यावेळेस पण होते, आजही आहेत. पण नगर परिषदेची त्यानंतर त्यांच्याकडून सत्ता गेल्यानंतर आमचे अतिशय हाल होतात, इकडे कोणी भटकायला सुद्धा येत नाही. तर अशा परिस्थितीत लोकांच्या भावना आहे आणि पूर्ण जनता ही आज रोजी यांच्या त्रासाला कंटाळलेली आहे. सत्तेधारांच्या विरोधामध्ये वातावरण आहे या ठिकाणी. आणि शेवगावच्या नगर परिषदेचा विकास करण्यासाठी सन्माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा हे अर्थमंत्री आहेत, राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्या नेतृत्वामध्ये हे सगळं इलेक्शन या ठिकाणी पार पडतंय. तर मला विश्वास आहे की अजितदादा कुठेही त्या ठिकाणी निधीच्या बाबतीत आपल्या शेवगावकरांना कमी पडून देणार नाही. त्याचबरोबर आपण जर लाडकी बहीण योजना जर बघितली असेल तर त्या खात्याचे मंत्री आदित्य तटकरे आहेत.
अतिशय चांगल्या नियोजनामध्ये सगळ्या माझ्या लाडक्या भगिनींना त्या ठिकाणी 1,500 रुपये महिन्याला त्या ठिकाणी कोणी मिळवून दिले असतील तर तो खरा अधिकार कोणावर जातो, ती संपूर्ण स्कीम कोणी राबवली, ते आदित्य तटकरे ते राष्ट्रवादीचे मंत्री आहेत. म्हणजे राष्ट्रवादीचे अर्थमंत्री पण अजितदादा आहेत आणि त्या खात्याचे मंत्री कोण आहेत, आदित्यताई तटकरे मंत्री आहेत. म्हणजे लाडक्या बहिणींसाठी खऱ्या अर्थाने लाडका भाऊ कोणी ठरलेला आहे ते सन्मान्य अजितदादा आहेत आणि शेवगावकरांसाठी ते आपले शेखर भाऊ घुले आहेत. आणि त्याचप्रमाणे नगराध्यक्ष पदाचे आपले जे उमेदवार आहेत त्यांच्या पत्नी या नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाकरिता उभे आहेत, त्यांचं नाव आहे विद्याताई अरुण पाटील लांडे. आणि हे आज 1,500 रुपये प्रत्येक महिलेला मिळवून देण्यासाठी त्यावेळेस जे तुमच्या शेवगावकरांचे फॉर्म त्यांच्याकडे यायचे ते इथून आमच्या कुकाणा सेंटरला व्हॉट्सअपवर पाठवायचे, आम्ही तिथं फॉर्म भरायचो. आता केवायसी करण्यासाठी देखील आपण टीम पाठवली होती, घरोघरी जाऊन त्यांनी केवायसी केली. त्याचबरोबर महिला सक्षमीकरणावर मोठं काम त्या ठिकाणी अजिंक्य अरुण पाटील असतील, त्याबरोबर आमच्या वहिनी सन्माननीय परवीन आमिर शेख ह्या असतील, यांनी महिला सक्षमीकरणासाठी अतिशय चांगलं काम आपल्या माध्यमातून केलेलं आहे. महिलांना आता महिला राजा आहे, उमेदवारी वरची उमेदवारी महिलांची आहे, खाली अजिंक्य लांडे आणि आमच्या वहिनी सन्माननीय परवीन आमिर शेख ह्या उभ्या आहेत. मी आपल्या न्यूजच्या माध्यमातून शेवगावकरांना आवाहन करेल की जातीय सलोखा टिकवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे सत्ता द्या. आपण बघितलंय, सगळ्यांना आजमावून बघितलं, शेवगावकर ह्या वातावरणाला त्रस्त झालेले आहेत. आपल्याला सर्व धर्म समभाव सर्व समावेशक असं त्या ठिकाणी सत्ता असणारा पक्ष सत्तेत असला पाहिजे, जेणेकरून सर्व समाजाला न्याय देण्याचं काम सन्माननीय अजितदादांच्या नेतृत्वामध्ये ही सगळी आपली मंडळी करणार आहेत. येणाऱ्या काळामध्ये नक्कीच मला असा विश्वास आहे की शेवगावकर आमच्या आव्हानाला त्या ठिकाणी होकाराला हो देतील आणि ह्या सर्व मतदानाला येणाऱ्या आपल्या मतदानाच्या दिवशी मतपेटीत घड्याळाच्या चिन्हासमोर बटन दाबून भरघोस मताने विजयी करतील. त्यानंतर शेवगावच्या विकासाची जबाबदारी किंवा त्या ठिकाणी शेवगावच्या भविष्याची जबाबदारी घेऊन जाण्यासाठी आदरणीय शेखर पाटील असतील, सीते भैया असतील, नरेंद्र पाटील असतील, त्याचबरोबर आपले अरुण पाटील असतील आणि हे सगळे निवडून येणारे उमेदवार यांची असणार आहे आणि त्यांच्या माध्यमातून आपण शेवगावकरांचा विकास त्या ठिकाणी करणार आहोत. हा आपल्या न्यूजच्या माध्यमातून मी आपल्या सगळ्या या ठिकाणी आता जे जे या न्यूजच्या माध्यमातून हा व्हिडिओ बघत असतील त्यांना आवाहन करेल की आपण सगळ्या नागरिकांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे ठामपणे उभा राहावं. धन्यवाद.